जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संतांनी माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेव यांना प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत प्रपंच करत असताना परमार्थ कसा हवा आणि परमार्थ करत असताना आपली मनाची स्थिती कशी असावी, आपली देहबोली, आपली हालचाल, आपलं आचरण, आपलं सदाचार, आपली वैचारिक पातळी, शब्दरचना, मनाची स्थितीबरोबर ह्या सगळ्या गोष्टीची अनुकूलता कशी असावी. प्रत्येकजण साधना आपण करत असतो, सगळ्या गोष्टी खूप विचारपूर्वक आपण करतो. हे करत असताना आपण सगळ्याला थांबवू शकतो, पण मनाला थांबवू शकत नाही. मन दोन मिनिटात तुम्ही इथं बसलाय तर गेलं तुमच्या गुराढोरात, तुम्ही इथं बसलाय तुमचं मन गेलं मिस्त्रीच्या डब्यात गेलं ना. तलब झाली की मन कुठंतरी पळतं सैरावैरा, आणि मन पळलं की साधना राहते बाजूला. आपल्याला अपेक्षित प्रश्न जे असतात देवापुढे मांडण्यासाठी जे ईश्वराने आपल्याला ज्ञान दिलेलं आहे ते ज्ञानातनं विवेकाप्रमाणे आपण त्याच्यापुढे विषय ठेवायचा तो राहतो बाजूला. आपण वेगळंच काहीतरी देवापुढे विषय ठेवतो आणि देवापुढे शक्तीपुढे माया असते, शक्तीपुढे माया असते, ती माया येते आणि तुमच्या मनाला त्याच्या अधीन करते. तुमच्या मनाला माया त्याच्या अधीन करते आणि माया हळूच क्लिक करते की तुम्हाला काय हवंय, काय हवं असं विचारल्यानंतर आपण थोडंसं आपल्याला गुदगुल्या होतात, आपल्याला बरं वाटतं, आपला चेहरा उसनवारी का होईना पण फुललेला असतो, आपल्याला वाटतं देव पावला. आपल्याकडं मागण्यासारखं खूप काही असतो.
पण जे गरज नाही, जे अनावश्यक आहे त्या गोष्टी समोर येतात आणि त्या गोष्टी आपण मागून बसतो देवाकडे. आपल्याला वाटतं देवाकडे मागणी केली, पण अजून देवापर्यंत आपण पोचलोच नसतो. देवापुढचं दैत्य उभं राहतो, मन त्याचं ताब्यात घेतो आणि आपल्याला विशेष चघळायला लावतो. तसं विश मिश्री लावल्यानंतर आपण नुसतंच चघळत राहतो. जसं घोटभर चढवल्यानंतर आपण दुराचारी विचाराचे मंथन करत राहतो डोक्यामध्ये, चांगल्या विचाराचं मंथन कधी करत नाही. आणि आपल्याला वाटतं ईश्वराचं देण आहे हे सगळं, हे सगळं ईश्वराचं देण म्हणून आपण सगळं वकून टाकतो आणि सगळंच आपण बोलत राहतो आणि त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करतो. आणि ते विचार आपल्याला अशा ठिकाणी घेऊन जातात, अशा ठिकाणी घेऊन जातात, पूर्ण पुढे अंधार असतो आणि कुठेतरी खड्डा असतो. अशा अंधारात घेऊन जातं आणि आपल्याला खड्ड्यात टाकतो. खड्ड्यात म्हणजे संकटात, व्याभिचारात, दुराचारात, अहंकारामध्ये टाकतो, गर्वामध्ये टाकतो, मस्ती, मौज, मजा यामध्ये तो नेऊन टाकतो. आपल्याला वाटतं हे देवाचंच देण आहे. जेव्हा ह्या दुराचाराची नशा उतरते, जेव्हा खरा ज्ञानाच्या जवळ आपण जाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा कळतं आजपर्यंत केलेलं वाया गेलं, हे सगळं लबाड आहे, हे सगळं खोटं आहे. खरा देवापर्यंत आपण पोचलेलंच नसतो. अशा कार्यामध्ये कितीतरी जन्म गेले तरी देव आपल्याला भेटत नाही. अर्धवट अर्धवट ज्ञान घातक असतो. एक तर पूर्ण ज्ञानी पाहिजे, नाहीतर पूर्ण अज्ञानी पाहिजे. अज्ञानी मनुष्य ईश्वराचं, कुटुंबातल्या ज्येष्ठांचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये तो असतो आणि पूर्ण ज्ञानी माणूस त्या कार्याचं मंथन करतो, त्या कार्याचं चिंतन करतो आणि त्यातली जी लोणी निघते, लोणीतलं तूप कसा निघल, म्हणजे चांगलं समाजामध्ये काय देता येईल याचा विचार तो करतो, चुकीचा विचार करत नाही.
पूर्वीच्या काळामध्ये पहा, डॉक्टर मंडळी नव्हते त्यावेळेस, त्यांना हकीम म्हणायचे. हकीम. मोगलांचं राज्य होतं, निजामशाही होती, त्यामध्ये आपण गुलाम होतो हिंदू, त्यांच्या चाकरी करायच्या का तर अर्धवट म्हणून आपणच आपल्या विरुद्ध लढायचं, आपण त्यांची चाकरी करायची आणि आपल्या हिंदूंचंच कत्तल करायचं, हिंदूंच्या महिलावर बलात्कार करायचं, अत्या अत्याचार करायचं, लूटमार करायचं. कोण करायचं? आपणच, आपल्याच आई बहिणीवर. ही गुलामी केवळ अर्धवटमुळं, अहंकारामुळं, मस्तीमुळं. देशमुखाचं जिरवायचं म्हणून पाटलांनी हल्ला करायचा, पाटलांनी जिरवायचं म्हणून देशमुखांनी मुस्लिमाशी तह करायचं. त्या काळामध्ये एक हकीम होता. हकीम बरोबर एक कंपाऊंडर होता. तो आपलं गाव फिरत फिरत तो सगळ्यांना वैद्यकीय उपचार द्यायचा. उपचार देत असताना <clears throat> एकदा त्या भागातल्या राजांचं आवडतं उंट होतं, प्रिय उंट. ते उंट तो राखण करणारा सगळ्या उंटांना घेऊन जायचा रानामध्ये, जंगलामध्ये चारून आणायचा. जो प्रिय उंट होता तोच दुसऱ्या दिवशी चरायचं बंद झाला, चरायचं बंद झाला. त्या राखणकर्त्याला वाटलं काय किरकोळ काय असेल, समजा तब्येत बरी नसेल, आजारी असेल. एक दिवस गेले, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, चौथ्या रोजी तो व्याकुळ झाला आणि जागेवरून उठच ना. राजाला राग आला. राजाने अनेक लोकांना त्यांनी ज्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्या काळात होते त्यांना दाखवलं, पण कुणाला काही विलाज सापडत नव्हता. राजाने फरमान सोडला की माझा हा आवडता उंट आहे, जर हा देह ठेवला तर मी तुम्हा सगळ्यांना फाशी शिक्षा देईन, संबंधित माणसांना. फरमावलं त्याने. तो संबंधित सरदार तो त्याच्या शिपाईनं पाठवलं, जे हुशार आहे डॉक्टर, जो हकीम आहे, चांगल्या प्रतीचं उपचार करू शकतो, त्याला शोधून आणा. दरबारामध्ये सगळ्यांना आणलं. तो पाणी पित नव्हता आणि चाराही खात नव्हता, पण सगळी तपासणी झाली, पण तब्येत तर ठीक होती.
एक वयस्कर हकीम, एक कंपाऊंडर असे पाऊलवाटाने चालत होते. जात असताना या शिपाईने त्याला पकडलं आणि त्याला घेऊन आलं राजदरबारामध्ये आणि राजापुढे उभं केलं. राजापुढे उभं केल्यानंतर राजाने सांगितलं की हा माझा आवडता घोडा हत्ती उंट आहे. उंट हा काही खात नाही आणि पाणी पित नाही, तब्येत तर चांगली आहे, पण हा तंदुरुस्त झाला पाहिजे. तुम्ही मागाल ते इनाम तुम्हाला देईन. तो जाणकार होता, ज्ञानी होता, तो पाहिला सगळं, त्याला त्यातलं मर्म कळलं आणि राजाला सांगितलं की मला दोन ठोकळे द्या लाकडाचे म्हणून सांगितलं. एक चौकोनी ठोकळे लाकडाचे आणायला लावलं, एक साधारण सहा इंच जाडीचे, एक फूट बाय एक फुटाचे. त्या उंटाच्या मानेखाली एक ठेवला आणि मानेच्या वर एक ठेवला आणि अलगद हलक्या हाताने छोटीशी हातोड्याने अलगद तो वर्ण मारला. मारल्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये बेलफळ खात असताना बेल अडकलं होतं, बेल हलकंसं फुटलं. फुटल्यावर ते पोटात गेलं आणि हत्ती उंट उठला. उंट उठला. उंट उठल्यानंतर राजाला बरं वाटलं आणि राजाने त्याला इनाम दिला, हवं ते इनाम दिलं आणि तो गेला. पुढे कालांतराने वर्ष दोन वर्षांनी राजाच्या मातोश्रीनं पाणी अन्न सोडून दिला. तिच्या गळ्याला गाठ आला, गाठ ते वाढतच होतं. अनेक उपचार पद्धती केल्या, सगळं पाला, सगळं सगळं आयुर्वेद झाला, सगळं झाला, पण त्या आईच्या गळ्यातलं गाठ काय बरं होत नव्हतं. मग शेवटी त्या सरदाराला आठवलं की एक हकीम होता, उंटाचं गळ्यात अडकलेलं व्यवस्थित केला, मग त्याला का नाही बोलवू आपण? मग त्याचा पत्ता होता, त्यांच्याकडे ॲड्रेस होता. परत सैनिक गेले त्या हकीमला शोधत शोधत. हकीमच्या घरी गेल्यानंतर हकीम काय नव्हता, तो शरीर सोडला होता, पण हकीम बरोबर येणारा कंपाऊंडर तिथं होता.
कंपाऊंडर हकीमची त्या डॉक्टराची जी पद्धत होती, सिस्टीम होती, थोडीशी बहुत शिकला होता आणि तो चालू ठेवला होता तसाच. मग सगळ्या सैनिकांनी जाऊन सांगितलं की तुम्ही उंटाला बरं केला होता आमच्या राजांच्या, तर त्या राजाने तुम्हाला बोलवलंय. मग तो हकीमचा कंपाऊंडर तो सगळा हत्यार बित्यार घेतला सगळा, का तर तो हकीमला काय काय दिलं हे पाहिला होता ना कंपाऊंडर. बरंच काय मोहरे, दागदागिने, सोनं नाणं सगळं काय राजाने दिलं होतं. मग तो हकीमचा कंपाऊंडर गेला, राजांना मुजरा केला आणि राजांना सांगितला की आपल्या आदेशाप्रमाणे आम्ही आलेलो आहोत. तर राजा विचारला की हकीम कुठं आहे? त्यांनी सांगितलं की सगळं ज्ञान मला दिलं हकीमने, हकीमची काय गरज आहे? हकीमची तुम्हाला गरजच नाही, मी सगळं ज्ञान शिकलेलं आहे, तुम्ही सांगाल ते मी करणार. तेव्हा विश्वास ठेवला दरबारातील आणि राजांनी सगळ्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांनी सांगितलं की राजाच्या मातोश्रींच्या गळ्याला गाठ आलेली आहे. ते ओळखला, सोपं काम आहे, खूप सोपं काम आहे. त्यांनी पाहिला, गळ्याला नेमकं मोठं गाठ आला होता आणि तो सांगितलं की राजांना दोन फळे आणा आणि छोटंसं हातोडा द्या. दोन साईन जाडीचे एक बाय एकचे फळे असे दोन आणा लावल्या, फळ्याचे तुकडे. मातोश्रींना झोपवला आणि ते मानेच्या खाली एक ठेवला आणि मानेच्या वर एक ठेवला. अलगद हाताने मारायला गेला तर मातोश्री जागेवरच प्राण सोडल्या. मातोश्री जागेवरच प्राण सोडल्या. याचा अर्थ काय होतो मला सांगा? धड येडं नसावा, एक तर पूर्ण ज्ञानी असावा नाहीतर पूर्ण अज्ञानी असावा. अर्धवट ज्ञानी घातक आहे. संप्रदाय सुद्धा असे अर्धवट ज्ञानी लय आहेत. बाजार मांडणारे, बाजार बुजणे, ज्याला ज्ञान नाही, ज्याला अक्कल नाही, ज्याला साधना करण्याची सिस्टीम नाही, पद्धत नाही, चार माळा गळ्यावर घातल्या, बुक्का लावला, तो निघाला महाराज आहे म्हणून. आपण काय करतो घरामध्ये? घरामध्ये देवावर पूजा करत असताना काय करतो? अगोदर चहा घेतो, नंतर पूजेला बसतो. अगोदर तासभर मोबाईलवर बोलतो, अर्धवट पूजा असली, मोबाईल आला तर पूजा सोडतो. का तर देव का दगडात देव आहे, त्या मुकुटात मूर्ती देव आहे. ही भाषा आपली असते.
ग्रंथ वाचन करत असताना सुद्धा कंटाळा आला तर अर्धवट होतो आणि असलेलं ज्ञान सुद्धा आपण घाणवट करतो या मनाला, आणि मनाच्या नियंत्रणाखाली आपण जातो, म्हणून मन आपल्याला फसवतं. मन हा अहंकाराच्या निद अहंकार अधीन असतो, सगळ्या इंद्रियाच्या अधीन मन असतं. मन हा सगळ्या इंद्रियाचा अध्यक्ष आहे, आपल्याला सहज फसवतं. मी तेव्हा सांगितलं सुरुवातीला, प्रपंच करत असताना परमार्थ करा, पण परमार्थ कसा असावा, परमार्थाच्या वेळेस मनाची स्थिती कशी असावी. आपण सर्वस्वी मनाच्या अधीन जर गेलात तर जन्मोजन्मी या पृथ्वीवर जेवढे कण आहेत तेवढं जन्म घेतला तरी आपण आपली साधना पूर्ण होऊ शकत नाही आणि आपण कधीही देवत्वाकडे जाऊ शकत नाही. लक्षात ठेवा, जोपर्यंत मनाच्या पलीकडे कोणीतरी आहे, मनाला चालना देणारा कोणीतरी आहे, मनाच्याही पलीकडं आत्मा आहे, आत्म्याच्या पलीकडे कोणीतरी आहे, तो परमात्मा आहे. त्याचा आदेश, त्याचा संकेत जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपल्याला खरा ज्ञान मिळू शकणार नाही. लक्षात ठेवा. आणि खऱ्या मार्गाला आपण खऱ्या साधनेला जाऊ शकत नाही. एकदा पूर्वी माझ्याकडे काही साधनं नव्हते, आमचे एक विश्वस्त होते, ते विश्वस्तांची मोटरसायकल त्यावेळेस जावा जावा गाडी होती, जावा. ते जावा गाडीवर मला घेऊन फिरायचे. अनेक गावामध्ये तिकडे इकडे जाण्याचा प्रसंग आला. खूप अनुभव पाठीशी आहेत. एका गावामध्ये एक मुलगा शाळेला चालला होता. त्यांनी का सांगितलेली कहाणी. एक मुलगा शाळेला चालला होता. पूर्वी लोटा परेड होता. पहाटे गावाच्या एका बाजूला माता भगिनी जायच्या, गावाच्या एका बाजूला पुरुष मंडळी जायचे प्रातविधीला. पूर्वीची पद्धत होती, लोटा परेड म्हणायचं त्याला. एक लोटा परेड घेऊन एक वयस्कर वयोवृद्ध मनुष्य प्रातविधीला बसला होता. थोडासा उशीर झाला, पोटात कळ्या येत असतील काय असतील, एक साधारण नऊ दहाच्या दरम्यान तो प्रातविधीला गेला. तो गेला तो गेला तो अशा मोकळ्या रानात आतमध्ये गेला नाही, रस्त्याच्या कडेलाच बसला. तिथं मुलं शाळेला जात होत्या, मुली शाळेला जात होत्या. जात असताना एक मुलगा हुशार होता.
एक मुलगा हुशार होता आणि तो असं करून चालला, थोडासा थोडासा डोळ्याला असं थोडासा हात करत चालला. तो प्रातविधीला बसलेला हा सांप्रदायिक माणूस त्या मुलाला विचारतो, तू हात का असं करत चाललास आणि मला बघून का हसतोस? त्या मुलाला वाटलं वयस्कर आहेत, आजोबा समान आहेत आणि त्यांच्याकडे पाहणं चुकीचं आहे. का पाहणं चुकीचं आहे? तर ते प्रातविधीला बसले होते पण गाजर खात होते. काय खात होते? गाजर खात होते. प्रातविधीला बसले होते पण गाजर खात होते, गाजर. तो मुलगा सरळ सांगितला की जेव्हा आपण एखादं अपवित्र काम करतो तेव्हा पवित्र काय नसावा, आणि जेव्हा पवित्रता आणतो त्यावेळेस अपवित्र गोष्टी आपल्या डोक्यात नसावा. हे साधं आहे. म्हणून मला थोडंसं हसू आलं. तुम्ही अपवित्र काम करताय, प्रातविधीला बसलाय आणि तुम्ही गाजर खाताय. तेव्हा तो आजोबा म्हणाला की तू किती ज्ञानी आहेस मला माहिती आहे, कुठल्या मास्तरनी शिकवले, थांब मी आत्ता आलो पाणी शिवून. पूर्वी असं म्हणायचं पाणी शिवायचं, थांब आत्ता आलो. तो मुलगा कानाला हात धरला, माझं चुकलं, माझ्या गुरुजीकडे काय येऊ नका, कारण माझ्यापुढे एवढी बदनामी झाली, गुरुजीपुढे खूप होईल तुमची बदनामी. आणखी चिडला म्हातारा, आणखी चिडला आणि तो म्हणाला की तुझा मास्तर कोण आहे, एवढा शहाणा आहे का माझ्यापेक्षा? माझ्या गळ्यात तुला माळा दिसत नाही, मला बुक्का दिसत नाही, अंगावर चंदनाचा लेप दिसत नाही तुला, आणि मला म्हणतोस तू उलट बोलतोस. तो वैतागला म्हातार बाबा. त्या मुलगा म्हणाला ठीक आहे ठीक आहे आजोबा, तुम्ही गाजर खाताय तर खा, मला असं बोलतोस परत, हे बघ मी बुडवून खातो. मागे हात घातला गाजर आणि खाल्ला. कुठे बुडवला? प्रातविधीमध्ये गाजर बुडवला आणि तो खाल्ला. तो मुलगा हात जोडला, धन्य धन्य तुझा संप्रदाय, धन्य धन्य तुझं ज्ञान. असे मला सांगा, अर्ध हळकुंडाने पिवळे झालेले लोक प्रत्येक कुटुंबामध्ये किती आहे त्याचा शोध घेतला तर पन्नास टक्के लोक असे निघतील आणि संप्रदायाच्या नावावर बोंबाबोंब करतील, लक्षात ठेवा. का तर ते त्यांच्या अधीन नसतात, ते मनाच्या अधीन असतात.
काही लोकांना तर शरीर म्हणजे सर्वस्वी वाटतं. थोडंसं पुढे गेल्यानंतर, शरीराच्या पुढे गेल्यानंतर लक्षात येतं शरीराच्या मध्ये इंद्रिय आहेत, इंद्रियाच्या वर नियंत्रण मिळ मिळवणारा मन आहे, मनाच्या वर बुद्धी आहे, बुद्धीला कंट्रोल करणारा आत्मा आहे, आत्म्याला कंट्रोल करणारा हा परमात्मा आहे, परमात्म्याला कंट्रोल करणारा तुमचा नाम आहे. लक्षात ठेवा, एवढा मोठा नामाचा महिमा आहे. या नामाचा संग केला तर ईश्वर सुद्धा तुमच्या हृदयस्थानी वास करल. ईश्वराला सुद्धा इथं थांबवण्याचा ताकद फक्त मनावर नियंत्रण मिळवला तर. फक्त मनावर नियंत्रण मिळवा, ईश्वर तुमच्या अंगणी खेळल, तुमच्या दारी खेळल ईश्वर. एवढं सामर्थ्य तुमच्याकडे आहे, एवढं विचार आहे. हे सृष्टी कोणी निर्माण केली? आपण निर्माण केली, आपण सर्वांनी निर्माण केलेली आहे. सृष्टी जशी निर्माण केली तसं आपलं कुटुंब कोणी निर्माण केलं? आपण निर्माण केलेलं आहे. अरे कुटुंब कोणी निर्माण केलं, त्याच्याबरोबर आपलं शरीर सुदृढ राहावं म्हणून निगा कोणी राखतं? आपणच राखतो. आपल्या शरीराची डागडुगी करण्यासाठी आपण काय करतो? हे देऊळ आहे, हे मंदिर आहे. जसं विश्व एक मंदिर आहे, जसं भारत देश एक मंदिर आहे, जसं आपलं गाव एक मंदिर आहे, जसं आपलं शरीर एक मंदिर आहे, आपलं कुटुंब एक मंदिर आहे, तसं हे पण मंदिर आहे. या मंदिराची डागडुगी, जसं गावातल्या देवळाची आपण एखादी डागडुगी कशी करतो, अंदरमध्ये जाळ्या असतील जाळ्या काढतो, एखादी दगड सरकला असेल, एखादा दगड पडला असेल त्याची डागडुगी करतो ना आपण, करतो का नाही आपण? त्याला कलर रंग रंगोटी करतो का नाही? तसं देवळात जाऊ शकतो का? नाही ना. मग यामध्ये सुद्धा ईश्वर आहे ना तुमच्या या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जर आत डोकून पहा, आत डोकून पाहायचं असेल तर बाहेरच्या सगळ्या डागडुगी करा ना, त्या मनाला नियंत्रण मिळवा ना, त्या इंद्रियावर ताबा ठेवा ना, या नेत्रावर ताबा ठेवा ना, तुम्ही ह्या चरित्रावर ताबा ठेवा ना तुमचं. एवढं साधं करू शकत नाही आपण. आपण निघालो आकाशाला कलर द्यायला, हे निळं कलर मीच दिलो म्हणणारे खूप आहेत. हे आकाशाला निळं आहे ना, हे निळं कलर मीच देऊन आलो म्हणणारे खूप आहेत. अरे तुझ्या मनातल्या देवळाचं देव जे आहे ना त्याला गंज चढलाय. मनात दडलेल्या ईश्वराला जागा कर.
म्हणून प्रथम मी, मी म्हणजे मी कोण आहे आणि माझ्यात दडलेला कुठं आहे, जेव्हा हे शोधत नाही ना तेव्हा तुमच्यातला देव मला दिसणार नाही, जगातला देव दिसणार नाही. पहिलं माझा देव मी ओळखलं पाहिजे, ते ओळखण्यासाठी मला साधना केली पाहिजे आणि माझ्यावर माझं नियंत्रण मिळवलं पाहिजे. माझ्यावर माझं नियंत्रण मिळवायचं असेल तर कलियुगामध्ये एकच साधना आहे, तो म्हणजे नाम. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः.